कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडमधील माणगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या भोंगळ कारभारामुळे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उपचाराविनाच जबरदस्ती घरी पाठवलेल्या एका शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील घुम गावामधील ही घटना आहे. इयत्ता 7वीत शिकणाऱ्या गर्वांग दिनेश गायकर या मुलाचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. त्याच्या मृत्यूला डॉक्टरच जबाबदार असल्याचा दावा त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे.
11:30ला आम्हाला मसाळावरून डॉक्टरने सांगितलं की बाबा त्याच्या तो बोलण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, मग तुम्ही माणगावला घेऊन जावा. तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ना ठीक आहे, उद्या नेऊ का? तर बोला उद्या नको, आजच घेऊन जावा. आम्ही घेऊन गेलो माणगावला. इथून गेलो आम्ही 20 मिनटात माणगावला 108 ॲम्ब्युलन्स मागवली, घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर तिथे डॉक्टरनी ठेवल्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स निघून गेली आणि आम्ही दोघे तिथं होते, दोघे भावंड आम्ही होते. मग पेशंट आमचा ह्याच्यावरती होता, पण डॉक्टरला मी त्या चेअरवरती बसल्यानंतर डॉक्टर काय परत आमच्याला मी त्या सांगत 3 वेळा गेलो की बा डॉक्टर साहेब आमचा पेशंट आला बघा, चला चेक करा, काय झालं काय झालं तिथं विचारायला लागले. मी बोललो त्याला एक फोडी झाली, त्याच्यामुळे ताप आला आहे, ताप आला तर तुम्ही त्या डॉक्टरनी सांगितलं तर डॉक्टर तुम्ही बोला नाही कोण डॉक्टर होते ते डॉक्टर येडे होते, त्याने एवढा छोट्या फोडीसाठी तुम्ही 108 घेऊन तुम्ही मुंबईला माणगावला पाठवले, असेच पेशंट पाठवता येतात. तर आम्ही नंतर गरम झालो. गरम झालं म्हणलं साहेब आम्ही काही उगाचच आम्ही जर घेऊन नाही आलो, आम्हाला ट्रीटमेंट करायसाठी आम्हाला पाठवले गेले आहे. पण डॉक्टरांनीच ही हलगर्जीपणा केली. डॉक्टरने चेकअप करायला पाहिजे होता. ते केस पेपर काढले, केस पेपर त्यांनी सांगितलं आम्हाला केस पेपर काढायचे नाही, तुम्हाला 4 टॅबलेट लिहून देतो, ते 4 टॅबलेट घ्या आणि त्याच आम्ही करा रिसल आम्हाला त्या डॉक्टरावरतीच तक्रार करायची आहे.
गर्वांगच्या पायावरती केसपुळी आल्याने शुक्रवारी म्हसळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते. त्यानंतर त्याला ताप आल्याने दिनांक 5 एप्रिल रोजी रात्रीच्या वेळेस माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे 108 रुग्णवाहिकेच्या सहाय्याने उपचारासाठी आणण्यात आले. त्यावेळेस त्याच्यावरती उपचार न करता त्याला परत घरी पाठवण्यात आले. दुसऱ्या दिवशी गर्वांगचा मृत्यू झाला. याबाबत कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व गर्वांगच्या आई वडिलांना न्याय मिळावा अशी मागणी यावेळी शिवसेनातर्फे करण्यात आली आहे.
तर आज जागतिक आरोग्य दिन आहे आणि या जागतिक आरोग्य दिनाच्या दिवशी आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे करणारा प्रकार आहे. आपण पाहिलं तर रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील कुमार गौरांग गायकर हा मुलगा त्या ठिकाणी माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी आल्यानंतर त्याच्यासोबत त्याचे वडील आणि नातेवाईक होते, तरीसुद्धा त्याच्यावर उपचार न करता तुमचा मुलगा बरा आहे असं कारण देऊन त्या ठिकाणी त्याला उपचार न करता त्याला पुन्हा घरी जाण्यास सांगितलं आणि घरी नेल्यानंतर त्या ठिकाणी सकाळी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि या आमच्या माणगाव तालुक्याचा रायगड जिल्ह्याचं नाव कुठेतरी बदनाम करणारी घटना आहे. कारण डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं आणि कर्तव्यशून्य कारभारामुळे त्या ठिकाणी त्या गौरांगचा आमचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस कारणीभूत असलेल्या सर्व डॉक्टरांवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आमच्या शिवसेना युवासेना महिला आघाडी दक्षिण रायगडच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही शासनाकडे करत आहोत.
गर्वांगच्या मृत्यूने घुम गावामध्ये शोककळा पसरली आहे. गर्वांगच्या मृत्यूला माणगाव उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरच जबाबदार असल्याचा आरोप देखील या प्रकरणात त्याच्या कुटुंबियांनी केलेला आहे. परंतु या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून अहवाल वरिष्ठांकडे सादर केला जाईल, त्यानंतर वरिष्ठ याबाबत योग्य ती कारवाई करतील असे सहाय्यक जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण शिंदे यांनी सांगितले आहे.
या संदर्भात या दिनांक 5 एप्रिल रोजी रात्री 2:15 वाजता म्हसळा येथील भूम गावाचा शाळकरी मुलगा आहे 14 वर्षाचा, तो इथं म्हसळा ग्रामीण रुग्णालयातून इथं संदर्भित करण्यात आला होता 108 रुग्णालय ॲम्ब्युलन्सने. तर इथं पेशंट दाखल झाल्यानंतर येथील वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ नर्स यांनी हा पेशंट बघितलेला आहे. त्यांनी पेशंटला तपासले असता त्या फिवर वगैरे त्यांना जास्त असा ॲडमिट करून घेण्या इतका त्यांना जाणवला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी त्याला जस्ट टॅबलेट देऊन तापेच्या ज्या गोळ्या असतात त्या गोळ्या देऊन त्या रुग्णाला घरी पाठवून दिलेलं आहे. ॲडमिट करून किंवा कोणती रक्त तपासणी न करता पेशंट घरी गेलेला आहे. परंतु तिथे डॉक्टरांचं आणि स्टाफ नर्सचं असं म्हणणं आहे की एवढा त्याला त्रास नव्हता की ॲडमिट करून घेणे म्हणून त्यांनी त्याला घरी पाठवून दिलं. पण घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला अचानक पुन्हा ताप वगैरे आला असं पेशंटच्या नातेवाईकाचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर ते ग्रामीण रुग्णालयात म्हसाळा इथं घेऊन गेले जवळ असल्यामुळे, परंतु तो म्हसाळा ग्रामीण रुग्णालयामध्ये जायच्या आधीच त्याचा मृत्यू झालेला होता. आणि त्यानंतर मग त्या पेशंटचं शवविच्छेदन वगैरे पण ग्रामीण रुग्णालय म्हसाळा येथे झालेलं आहे. त्याबाबत आता सविस्तर मी आता अलिबागहून आलेलो आहे, सविस्तर याबद्दल चौकशी करण्यात येत आहे. चौकशी झाल्यानंतर हा अहवाल वरिष्ठ कार्यालयास सिव्हिल सर्जन अलिबाग आणि तत्सम वरिष्ठ कार्यालयास हा अहवाल सादर केला जाईल आणि मग ह्या अहवालावरून वरिष्ठ कार्यालयावर त्याच्यावर ॲक्शन घेण्यात येईल.
वरिष्ठांकडून या संदर्भात कारवाई प्रस्तावित करण्यात आली असून मुलाला व त्याच्या आईवडिलांना 100% न्याय मिळेल असा विश्वास उपजिल्हा रुग्णालय प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश मेहता यांनी दिले आहे.
शनिवारी रात्री 12:30-1च्या दरम्यानमध्ये म्हसळा ग्रामीण रुग्णालयातून गायकर नावाचा 14 वर्षाचा मुलगा या माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला होता तपासणीसाठी पुढच्या. सदरच्या 1.5-2 तासाच्या त्याच्या ह्याच्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारचा ताप किंवा काही न दिसून आल्या कारणाने ड्युटीवरचे डॉक्टर सावंत, डॉक्टर राफ्ते यांनी सदरचा रुग्ण तुला नाही चांगलं, तुम्ही चांगले आहात, तुम्ही परत जा असं सांगून त्यांना म्हसळा येथे परत पाठवण्यात आले आणि सकाळी त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरच्या बाबतीत रुग्णालयाच्या प्रशासकीय भागातून सदर डॉक्टरांवरती वरिष्ठांमार्फत कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली असून त्या रुग्णाच्या नातेवाईकास, मुलाच्या आईवडिलास 100% त्यांच्यावरती कारवाई करून न्याय देण्यात येईल.